पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी एका अशा व्यक्तीला अटक केली आहे ज्याने पैसे वसुलीसाठी अपहरण करण्याची सुपारी घेत एका चाळीस वर्षीय व्यक्तीचे चिंचवड गावातून अपहरणही केले होते. तर हे धक्कादायक प्रकरण याच परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने त्या फुटेजच्या आधारावर गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी पीडित व्यक्तीची अपहरणकर्त्यांच्या ताब्यातून बीडमधून सुखरूप सुटका केली असल्याची दिलासादायक माहिती समोर आली आहे. या गुन्ह्याविषयी प्राप्त झालेल्या माहितीनुसार चिंचवड गाव धनेश्वर मंदिर परिसरात राहणारे तुकाराम शिंपले यांचे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अपहरण करण्यात आले होते. तेव्हा त्यांच्या पत्नीने याबाबत चिंचवड पोलीस ठाणे येथे तक्रार नोंद केली होती. तेव्हा या तक्रारीची दखल घेत गुन्हे शाखा युनिट दोनच्या कर्मचाऱ्यांनी या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले तेव्हा झालेल्या प्रकाराची हकीकत त्यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर संशयित गाडीच्या क्रमांकावरून चिंचवड ते बीड असा तपास या कर्मचाऱ्यांनी करत तुकाराम यांच्या जीवाचे काही बरे वाईट होण्याआधीच अपहरणकर्त्यांच्या ताब्यातून त्यांची सुखरूप सुटका केली आहे. एवढेच नाही तर या गुन्ह्यात प्रामुख्याने सहभागी असलेल्या ज्ञानेश्वर उर्फ बाळासाहेब यादव रुपनर नावाच्या व्यक्तीला देखील गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलंय. तपासादरम्यान पोलिसी खाक्यांचा अनुभव घेतल्यानंतर यादव रुपनर याने पोलिसांना एक धक्कादायक माहिती सांगितली. ती अशी होती की आर्थिक कारणाच्या वादातून रघुनाथ नरुटे नावाच्या व्यक्तीने तुकाराम शिंपले यांचे अपहरण करण्याची सुपारी त्यांना दिली होती. तर अपहरणाच्या या गुन्ह्याविषयी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांनी आपला आवाज वृत्तवाहिनीला अधिक माहिती देताना सांगितलंय.
चिंचवड गावामध्ये धनेश्वर मंदिर या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे सातच्या सुमारास तुकाराम शिंपले या इस्माला काही लोकांनी इर्टिगा गाडीमध्ये जबरदस्तीने कोंबून घेऊन गेल्याचे त्याच्या पत्नीने पोलिसांना तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने crime branch, Chinchwad police station व गुन्हे शाखेची वेगवेगळी पथके यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन तक्रारदार महिला आहे तिची तिच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली. घटनास्थळी भेट दिली असता घटनास्थळी काही चप्पल, एक शाल आणि काही वस्तू पडलेल्या होत्या. त्या वस्तूच्या अनुषंगाने तसेच तिथे C C T V check केले. सी सी टी व्हीमध्ये एका गाडी पांढऱ्या रंगाच्या इर्टिगा गाडीमध्ये दोन इसम एकाला जबरदस्तीने गाडीत कोंबताना दिसून आले.
त्या अनुषंगाने एखादा भयंकर प्रकार घडू शकतो या या हेतूने त्याला किडनॅप केलेला आहे म्हणून पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. घटनास्थळी जी काही चप्पल होती ती चप्पल ठराविक समाजाची लोकं डोंगराळ भागामध्ये वापरतात म्हणून त्या दृष्टीने तपासाला सुरुवात केली. पांढऱ्या रंगाची इर्टिगा गाडी होती, त्या इर्टिगा गाडीचे आम्ही C C T V check करत मागे मागे गेलो. सदर सी सी टी व्हीमध्येच गाडी बीड येथून आल्याचे निष्पन्न झाले. बीड येथील मग त्या परिसरातील लोकांना हे घटनास्थळाचे सी सी टी व्ही होते ते सी सी टी व्ही दाखवले, तसेच चप्पल दाखवले असता त्यांनी त्या डोंगराळ भागातील लोक अशा पद्धतीने चप्पल घालतात याविषयी माहिती दिली. त्या डोंगराळ भागामध्ये आम्ही ते शूटिंग दाखवलं असता आम्हाला आरोपीविषयी माहिती मिळाली. स्थानिक लोकांच्या मदतीने आम्ही धारूर व बीड माजलगाव परिसरामध्ये दोन दिवस आरोपींचा शोध घेत होतो. त्या शोधादरम्यान आम्हाला आरोपींची नावेही मिळाली आणि मग आम्ही पोलीस पुढे आणि आरोपी पुढे आणि पोलीस मागे असा आमचा तपास चालू होता. त्या तपासादरम्यान एका पत्र्याच्या शेडमध्ये किडनॅप के केलेल्या व्यक्तीला आरोपींनी ठेवलेले आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोलीस टीमने पी एस आय माने व त्यांचे जे पथक होतं त्या पथकाने खोलीच्या इथे आरोपींना शोधायसाठी छापा टाकला असता एक आरोपी आम्हाला मिळून आला. बाळासाहेब आरोपी ज्ञानेश्वर उर्फ बाळासाहेब यादव उर्फ रुपनवर हा मिळून आला आणि तिथे घराची झडती घेतली असता त्या घरामध्ये जो किडनॅप केलेला तुकाराम शिंपले नावाची व्यक्ती होती तो मिळून आला. गुन्हा घडल्यानंतर दोन दिवसानंतर आम्हाला तो मिळाला आणि त्याला चौकशी दरम्यान असं कळलं की ज्यांनी किडनॅप केलेलं होतं त्यांना नरुटे नावाच्या इस्माने सुपारी दिली होती याला किडनॅप करून घेऊन यायची. नरुटेचं व किडनॅप केलेली व्यक्ती तुकाराम शिंपले यांच्या आर्थिक देवाणघेवाणीचा विषय होता म्हणून नरुटेने ह्या आरोपींना त्याला किडनॅप करण्याची सुपारी दिली. बीडवरून ते आरोपी इथे आले, चिंचवड गावातनं त्याला किडनॅप केलं व बीड येथे पुन्हा घेऊन गेलेले. नरुटे हा मेंढपाळ आहे, तसेच जो तुकाराम शिंपले आहे ज्याला किडनॅप घेऊन गेले तोही पूर्वी मेंढपाळ होता. रघुनाथ नरुटे याने याला काही पै मेंढ्या दिलेला आणि त्या मेंढ्याचे पैसे ह्यांनी त्यांना रिटर्न नव्हते केले, त्यांचा त्यामुळं आर्थिक देवाणघेवाणीचा वादाचा विषय ठरला होता.
त्याच्यामुळे त्यांनी ती सुपारी आरोपींना दिली होती. आमची किडनॅपिंग झाल्यानंतर आमचे माननीय गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त डोईफोडे साहेब, तसेच सी पी साहेब, ॲडिशनल सी पी साहेब परदेशी साहेब, Swapna Gore madam, A C P Mane साहेब या सर्वांनी तपासाबाबत आम्हाला सूचना देऊन त्वरित आरोपीला शोधण्याबाबत आम्हाला मार्गदर्शन करत होते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही व परवानगीने आम्ही सी सी टी व्ही बघत बघत बीडपर्यंत जाऊन गेलो आणि तिथे दोन दिवस आम्ही राहून आरोपीला पकडलेला आहे.
Sameer Shaikh, bureau chief, Pimpri Chinchwad.